सुगवे पिंगळेवाडी येथील वळणावर टू व्हीलर व कंटेनरच्या समोरासमोर धडक. कर्जत तालुक्यात ताल तालुक्यातील सुगवे पिंगळेवाडी येथील वळणावर टू व्हीलर साडेनऊच्या दरम्यान समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. सुगवे पिंगळेवाडी येथील वळणावर two wheeler M S four six C J six nine four two या नंबरची गाडी रोहिदास नारायण कांबळे, वय सत्तावीस, राहणार एकनाथवाडी, हा सरायवाडी सासरवाडीला गेला असता सकाळी सुगवे येथील सलूनमधून केस कापून घरी एकनाथवाडीला जात असताना पिंगळेवाडी वळणावर सकाळी साडेनऊच्या दरम्यान container M S four three C K सतरा पंच्याहत्तर हा कंटेनर भरधाव वेगाने कर्जतच्या दिशेने येत होता. यावेळी समोरासमोर टू व्हीलरची धडक झाली. त्यात रोहिदास कांबळे रस्त्यावर पडून रस्त्याच्या बाजूला पडला. त्याच्या रक्तस्राव जास्त झाल्याने त्याला तात्काळ ग्रामीण रुग्णालय कर्जत येथे घेऊन आले. टू व्हीलर गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कंटेनरचे कुठल्याही नुकसान भरपाई दिसले नाही. रोहिदास कांबळे यांना डॉक्टरांनी तपासणी केली असता रोहिदास कांबळे यांची तब्येत बरी असून पायाला व हाताला जबरी मार लागला आहे. तसेच एका कानातून रक्त येत आहे असं डॉक्टरांना तपासणी दिसून आले. डॉक्टरांनी तात्काळ रोहिदास कांबळे यांना पनवेल एम जी एम दवाखान्यात येथे पाठवण्यात आले. पुढील तपास कचरा पोलीस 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 हवालदार राहुल जाधव करते.